पेण शहरात 10 दिवसांच्या बाप्पाला निरोप, नगरपालिकेकडून विसर्जन व्यवस्था. पेण शहरात 10 दिवसांच्या बाप्पाला जड अंतकरणाने भाविकांनी निरोप दिला. कासारतळे, मोतीराम तळाव, भोगावती नदी घाट विसर्जन तलावावर पेण नगरपालिकेने विसर्जन व्यवस्था केली होती. पेण पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. DYSP Shivaji Phadtare यांनी उपस्थिती दर्शवली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बागुल उपस्थित होते. विसर्जन घाटावर सुरक्षेच्या दृष्टीने पेण नगर परिषद अग्निशमन दलाचे अधिकारी आणि जवान तसेच आपत्ती व्यवस्थापनाचे जवान तैनात करण्यात आले होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.